व्यक्ती, सर्व माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की मी जे घडलो त्याच्यात सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर मुंडे साहेबांचा होता. सातवीत असताना वडिलांचे जे छाया हरपली, त्यानंतर धडपडत धडपडत समाजसेवा करत करत मुंडे साहेबांची भेट झाली आणि तेव्हापासून एक मार्गदर्शक, एक वडील म्हणा आणि त्याचबरोबर मित्रसुद्धा, असे अनेक पैलू मला त्यांच्यामध्ये पाहायला मिळाले. जेव्हा कोण कोण माझं बोट धरत नव्हतं त्यावेळेस त्यांनी माझं बोट पकडलं आणि आज जे मी आहे त्याच्यात सगळ्यात सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर त्यांचा आहे. आणि मग अनेकदा चर्चा व्हायची, मला अजून आठवतं मुंडे साहेब तसं पाहायला गेले आत्ता असते किंवा पंकजाताई सुद्धा, हे तसं माझे मतदार आहेत का, तर यांचं जे ग्रामदैवत आहे हे शिखर शिंगणापूर आहे. मग त्या काळापासून कामाच्या निमित्त असं जात जात मग परळीला गेले आणि ज्यावेळेस शिखर शिंगणापूरचा आईसाहेबांनी ठरवलं की इथं मोठा आपण 7 फुटी सोन्याचा कळस बसवायचा, त्यावेळेस आम्ही तो कळस दुसऱ्या कोणाच्या हस्ते बसवला नाही, तर फक्त मुंडे साहेबांना एकच सांगितलं. त्यांचे अत्यंत महत्त्वाचे कार्यक्रम होते, पण म्हणलं हा योग आहे आणि तुम्हाला आलंच पाहिजे, आणि त्यामुळं ते आले, त्यांच्या शुभ हस्ते पूजा झाली संपूर्ण त्या देवस्थानचं संपूर्ण. त्यानंतर कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही.
किंबहुना पावलोपावली त्यांची आठवण कशा करता येते, कारण खऱ्या अर्थाने एक म्हणजे भोळा भाबडा दिलदार ज्याला म्हणतो माणूस, म्हणजे त्यांचं नाव गोपीनाथ मुंडे. म्हणजे मी अत्यंत बारकाईने बघितलं आणि ज्या वेळेस दुर्दैवाने तो दिवस एवढा दुर्दैवी होता, पण त्यानंतर मला अजून आठवतं, पहिल्यांदा ज्यावेळेस पंकजा भाषणाला उठली, मी असं बारकाईने बघत होतो आणि नंतर भाषण संपल्यानंतर मी टीव्हीवर बघत होतो आणि मी एकच सांगितलं, म्हणलं बस वाघीण शोभती म्हणलं. एवढं सगळं असताना मला माहीत आहे, जेव्हा आपल्या वडिलांचा सावली आपल्याकडून लांब जाते, मी ते सोसलंय, त्यावेळेस पंकजांनी एकच म्हणाले की मी आता रडणार नाही, मी लढणार, लोकांची सेवा करण्यासाठी माझं आयुष्य घालवणार. आणि त्यानंतर अनेक मंत्रिपद आज जे आपण संपूर्ण बचत गटाचा आपण घेतो, संपूर्ण जो हा उपक्रम नक्षत्राच्या माध्यमातून गेल्या 18 वर्षे आपण करतोय, त्या खात्याच्या त्या मंत्री होत्या. किंबहुना परवाच त्यासाठी म्हणजे मी दुसऱ्या कामासाठी गेलो होतो मुंबईला, गिरीशभाऊ महाजन यांची भेट झाली. त्यांना मी सांगितलं की आज त्यांच्याकडे ते खातं आहे आणि कुठंतरी ह्या संपूर्ण बचत गटासाठी एक चांगल्या प्रकारचं भवन या ठिकाणी व्हावं, एक बाजारपेठ निर्माण व्हावी, याकरता आम्ही प्रपोजल दिलं आहे आणि लवकरात लवकर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की ते सुद्धा आम्ही मंजूर करू. पण कारण नसताना पंकजांनी माझं खूप कौतुक केलं. आदेश हे ते तुम्हाला वाटतंय का? हा आदेश मी एकच सांगितलं, लहानपणी कसं असतं माहिती आहे ना, मी म्हणलं आला नाही काय म्हणतात कट्टी, म्हणलं मग कट्टी होईल हा, नाही नाही कट्टी नको, मग या. आणि एक खऱ्या अर्थाने मगाशी ज्या व्यक्तींचा आपण म्हणजे इथं नतमस्तक होतो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आदर्श घेऊन नाव सांगणारे भरपूर लोक असतात, पण त्यांचा आदर्श घेऊन त्या पद्धतीने ते त्यांचे आदर्श आचरणात आणण्याचं काम फार थोडे लोकांनी केलं. त्यापैकी मुंडे साहेबांनी, त्यांच्या पश्चात पंकजाताई. सर्व धर्म समभावाची संकल्पना त्या काळात महाराजांनी मांडली. लोकांचा सहभाग राज्यकारभारात व्हावा ही लोकशाहीची संकल्पना त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी एक त्यावेळेस त्याची ती मांडली, आचरणात आणली. आणि आज तसं पाहायला गेलं तर लोकशाहीचं खरं तो ढाचा आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. या ठिकाणी फार बोलणार नाही, पण एवढंच सांगतो की फार थोडे लोक असे असतात जे त्यांच्याकडनं काय घेण्यासारखं असतं. मगाशी पंकजा म्हणाल्या की जाती जातीचं मतभेद आणि हे ते सगळं राजकारण चालू आहे. आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की कुठंतरी जात पात ही अलीकडच्या काळामध्ये लोक वैयक्तिक स्वार्थासाठी त्याचा वापर करत आहात, त्याच्यापासून लांब राहिलं पाहिजे आणि एक बंधुत्वाच्या भावनेने आपण राहिलो तरच हा देश प्रगतीच्या मार्गाने जाईल, अन्यथा अधोगतीशिवाय दुसरा कुठला मार्ग शिल्लक राहत नाही. फार बोलणार नाही, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण मनापासून आनंद वाटला आज पंकजाताई या ठिकाणी आल्या आणि खूप बरं वाटतं. त्या बोलायला लागल्या की एवढी मुंडे साहेबांची आठवण येते, असं वाटतं की त्यांनी बोलतच राहावं. त्यांना सुद्धा भरपूर ठिकाणी संपूर्ण अनेकदा त्यांच्या मुंडे साहेबांच्या पश्चात खूप त्रासाला सामोरे जावं लागलं. पण मी त्यांना एकच सांगितलं, तुम्ही कुठलीही काळजी करू नका, मी आहे, तुमच्यापर्यंत पोचायच्या अगोदर माझ्याशी त्यांना माझ्या सामोरे जावं लागणार. आणि एक प्रकारचं हे जे नातं आहे हे अतूट नातं आहे. आणि असंच केवळ जसं आमचं नातं आहे तसं प्रत्येकाचं एक माणुसकीचं नातं आपण सगळ्यांनी जपणं ही काळाची गरज आहे. नाहीतर मला सांगा ना, कधी श्वास आपला बंद होईल सांगू शकत नाही, कोणी सांगू शकत नाही की आपण किती जगणार आहोत. पण जोपर्यंत आपण जगतोय तोपर्यंत एक बंधू प्रेमाच्या भावनेने आपण जगलो तरच त्याला हे जीवन सार्थक होतं असं आपल्याला म्हणता येईल. आणि पुन्हा एकदा आज त्या राष्ट्रीय महासचिव आहेत, लवकरात लवकर त्यांनी त्यांना मोठ्या हुद्द्यावरती ते जाव्यात ह्याचं मनापासून त्यांना माझी नाही तर अनेक म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांची इच्छा आहे की कुठंतरी सायरन आणि हे ते असावं, म्हणजे चकटफूमध्ये माझ्यासारख्यांना रुबाबात बसता येईल. तो माझा स्वार्थ झाला. पहिला त्यांना मिळू दे आणि ते मिळणारच. आणि मग त्यांच्या वाटणीला जर गाडी द्यायची का नाही ते मी ठरवलं. पदावरती बसा, पण गाडी आपल्या ताब्यात पाहिजे, एवढंच बोलतो. आणि खूप खूप त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून त्या वेळात वेळ काढून ह्या ठिकाणी आल्यात. मनापासून त्यांचं सातारा जिल्ह्याच्या वतीने, या शाहूनगरीच्या वतीने, तमाम सर्व जिल्ह्याच्या वतीने आणि सर्व जनतेच्या वतीने भरभरून त्यांचं स्वागत. आणि आपण येत चला, नुसतं हाक मारायची. मी तर एवढं पण सांगेन, तुम्ही काळजी करू नका. आता महिला सक्षमीकरणचं सगळं सगळीकडं सगळं चालू आहे. मी कधी कधी विचार करतो कुठेतरी आता आपण हे आपल्याला शांत करण्याचा बहुतेक डाव दिसतोय. पण तुम्ही सांगा फक्त, तुम्ही इथनं उभं राहा, तुमचा प्रमुख प्रचारक सुद्धा म्हणून मी राहीन. आणि लोक खूप प्रेम करतात, अनेक लोक आहेत, तुमच्या माहितीने सांगतो, तो काळ असा होता 1900 95-96चा काळ होता. मुंडे साहेबांकडे मी एक प्रस्ताव मांडला, कारण की अनेक वर्षापासून या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रांनी ज्यांना भरभरून मतं दिले त्या लोकांनी काहीच केलं नाही. मग त्यांच्याकडे मी एक प्रस्ताव मांडला की एखादी जागा सपाट असताना तिथं आपण धरण बांधू शकत नाही. ही संपूर्ण सह्याद्रीचे संपूर्ण हा जो संपूर्ण हा परिसर आहे त्या ठिकाणी जर धरणं बांधले तर संपूर्ण दुष्काळी भागातले, मग सोलापूर असेल, बाकीचा संपूर्ण भाग असेल, ह्या सगळ्याचं त्यांना त्यांचा दुष्काळ जे ग्रस्त लोक आहेत, जे त्रस्त लोक आहेत, जे व्यस्त लोक आहेत, यांचा कायमस्वरूपी त्यांना त्यांचे प्रश्न मार्गी लागतील. मला अजून आठवतं, मी नाव घेणार नाही, पण काही लोक म्हणाले की त्या काळात की पश्चिम महाराष्ट्र म्हणजे तिथं आपलं एकही आमदार नाही, खासदार नाही, कोणीच नाही, पण एवढी गुंतवणूक करायची का? पण मुंडे साहेबांनी सगळ्यांचं ऐकून घेतलं, ते एवढंच म्हणाले, मी मताकडे बघून राजकारण कधी केलं नाही, मला समाजसेवेचं संपूर्ण करायचं माझा मूळ पिंड आहे आणि त्याकरता कोण निवडून येतं, कुठल्या पक्षाचं आहे, याच्यापेक्षा जास्त त्या लोकांचं जो ते संपूर्ण ते त्रासलेले लोक आहेत ते त्यांचा त्रास कमी झाला पाहिजे, ते सुद्धा एक चांगल्या प्रकारे जीवन त्यांना जगता आलं पाहिजे. आणि त्यावेळेस कृष्णा खोरेसारखे संपूर्ण जी योजना आहे त्यांनी मान्यता दिली आणि आज संपूर्ण दुष्काळ भागात जे लोक आहेत, अक्षय सांगतो, आज जिथं कुसळ उगवायची नाही, आज तिथं हिरवंगार सगळं पाहायला मिळतं आणि त्याचं संपूर्ण श्रेय जर कोणाला असेल तर मुंडे साहेबांना आहे. त्यामुळे सांगितलं मी आपल्याला की तुम्ही ह्या भागातल्या लोकांप्रती उपकार म्हणणार नाही, पण खूप म्हणजे ज्यांना भरभरून दिलं त्यांनी कधी काळजी घेतली नाही आणि ज्यांना काही दिलं नाही त्यांनी त्यांना सांभाळलं, याची जाणीव या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक आणि ह्याच काय सोलापूर काय संपूर्ण परिसरातल्या सगळ्या लोकांना आहे. त्यामुळे पंकजा ताई एवढंच एक लक्षात घ्या की सक्षमीकरण महिलांचं आहे आणि तुम्ही सक्षम आहात, पुढचं काय बोलत नाही. आणि सक्षमतेला लक्षात आलं ना? त्या लेवललाच राहिलं पाहिजे. आणि त्या लेवलसाठी जे जे म्हणून एक भाऊ या नात्याने करावं लागेल ते निश्चितपणे करीन. त्यांच्या संपूर्ण सामाजिक कार्याकरता, त्यांच्या संपूर्ण सामाजिक कार्याच्या माध्यमातून राजकीय कारकिर्दी साठी करता मनापासून सगळ्यांच्या वतीने आपल्याला भरभरून शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आला आणि आपलं मनोगत व्यक्त केलं, खरोखर मन भारावून गेलं, एवढंच मी सांगेन. आणि असंच वरच्यावर काही काम नसलं असलं नसलं तरी फक्त आपण म्हणतो ना की कुठेतरी फिरायला जाऊ, फिरण्यासारखे ठिकाणं भरपूर आहे तिथं, असंच फिरत येत जावा इकडं. मी तर म्हणतो की जे जलमंदिर आहे ते तुमचंच आहे, तुम्ही तिथंच येऊन मुक्काम करा बस. म्हणजे मी मोकळा झालो, माझ्यावरती जबाबदारी मिटली, तुम्ही ती जबाबदारी पेलवा. आणि तुमच्या शेजारी बसल्याच आहेत, संपूर्ण महिला राज झालं पाहिजे. नाही नाही, एकदम आता मला माहिती आहे सगळे दातोट खातात ते सगळे महिला राज केलं, काळजी करू नका. एक सांगतो, कुठलंही तुम्ही रिसर्च आणि सायन्स आणि ह्याचं टेक्नॉलॉजीचं डिपार्टमेंट बघितलं तर सायंटिफिकली त्याच्यातनं एक म्हणजे रिसर्चनी जिथं हे रिसर्च होती त्या ठिकाणी महिलांचं कॉन्सन्ट्रेशन, त्यांचं सातत्य आणि त्यांचं संपूर्ण योगदान हे पुरुषांपेक्षा जास्त आहे, हे प्रूव्ह झालेली गोष्ट आहे. नाही तर पुरुषांचं काय, इथं एक बोलायचं आणि मग जाता जाता असं सुनील असं म्हणत होतं, तो गेला बाहेर तिथं ते म्हणजे ते मळत मळत बाहेर जातो, पण थोडंसं इथं असं करून लय शहाणा आहे, आणि परत हे करताना त्याला दाखवतच म्हणजे सुनील मेला. असं महिलांचं नसतं. त्यामुळं विश्वास महिलांवर ठेवा. म्हणजे याचा असा अर्थ नाही की माझ्यावर ठेवू नका. मी सुद्धा एक एक्सेप्शन म्हणतो ना, एक अपवाद म्हणतो, त्यातलं एक मी पात्र आहे.
सगळे आता म्हणत असतील की आम्ही काय विश्वासाचे पात्र नाही का? बघू आता आहे एप्रिल मे मध्ये बघू. तसं काय बघायची भानगडीत पडू नका ना, चेष्टा केली. तुम्ही सुद्धा विश्वासाचे पात्र आहात. कुठेतरी फार सगळे एकदम गंभीरपणे सगळे चाललं होतं, म्हणून म्हणलं थोडंसं लोकांमध्ये जरा झोपतील. आणि आता जास्तीत जास्त खिशात जेवढे पैसे आहेत, मी बाहेर सांगून ठेवलं सिक्युरिटीला, म्हणलं ज्यांना घरी जायचं असेल ना त्यांचे खिसे तपासा. हे बघा, जोपर्यंत तुम्हाला सांगतो ऐका, त्यांना सांगितलंय जोपर्यंत आशय होत नाही तोपर्यंत बाहेर कोणाला सोडायचं नाही. त्यामुळे महिला तुम्ही काळजी करू नका, सगळे बचत गट खूप तुमची विक्री होणार आहे. नाही तर मी तिथं आहे, त्यामुळे मी कोणाला सोडत नाही. आणि त्यांच्याबरोबर आता ते घरचे आले असतील ते पहिलं तर त्यांना सोडणार नाही. असं कधीतरी ढिलं करा जरा, काय असंच प्रेम राहू द्या, असंच आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्यासारख्यांच्या पाठीशी राहू द्या, कारण की त्यातनं एक प्रकारची ऊर्जा मिळते, त्यातनं एक प्रकारचं प्रोत्साहन मिळतं तुमची सेवा करण्यासाठी. त्यातनं असं वाटतं की कुठंतरी आम्ही जेव्हा करत असतो तेव्हा कुठल्या स्वार्थी भावनेने करत नाही की आपल्याला हे पाहिजे ते पाहिजे, अजिबात नाही. तुमचं भलं व्हावं, तुमचं चांगलं व्हावं, तुमचं उत्कर्ष व्हावा, तुमची प्रगती व्हावी आणि तुमच्या माध्यमातून तुमच्या भरपूर तरुण जे पिढी आहे तुमच्या ती बरोबर त्यांनी भरारी मारावी, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा पंकजाताई आणि ते आल्या त्या इथे ह्या सातारला आणि या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल पुन्हा एकदा नक्षत्राच्या वतीने, व्यक्तिशः माझ्या आणि नवेंद्र यांच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.